शुभ सकाळ, कशा आहात सगळे? चला, आज देवीची किती पाचवी माळ छानपैकी. आज मी ह्याची केलेली आहे झेंडूच्या फुलाची पिवळ्या. आणि हे इकडं आपला घट मस्त वाढलाय. हे चाप फुल जास्वंदाचं किती छान. आणि छान इथं बघू शकता दवबिंदू आहेत सगळे ह्याच्यावर, दवबिंदू आहेत सगळे कसले. चला, जय माता की. आज मस्त स्वयंपाकात काय आहे अजून कणिक मळायचं. इकडे टाकलेलं आहे मस्त वाटाण्याची आमटी. वा, आणि इकडे आहे मेथीची भाजी. चाललेलं आहे सगळं. आज असं आहे जेवण. कणिक मळायचं अजून झालंच. वा, इथं फरक कसा दिसतोय बघू शकताय. हे शिजवलेला वाटण आहे आणि हा कच्चा वाटण भिजवलेला, हा शिजवलेला, हा भिजवलेला. ह्या भिज शिजवलेलीची केली आमटी मस्तपैकी. अरे हिरवं दिसतंय इथं, नाही तिथं वेगळा कलर दिसतोय, तर थोडासा वेगळा फरक. चलो, काल कडक ऊन पडलं होतं आणि आज मस्तपैकी सूर्यदेवच गायब झालेत. दहा वाजून गेले तरी कसं वाटतंय, सात वाजल्यासारखं वाटतंय. असं आहे आज. वाटतं येईल पाऊस येईल. अरे ते रस्त्यावर किती बघू शकता चिमण्याच आहेत सगळ्या, गेल्या उडून. पूर्ण चिमण्या होत्या, गाडी आली ते गेल्या पळून. चलो, आज असं आहे मस्तपैकी करायचं चाललेलं आहे स्वयंपाक. ते घेतो आता आवरून, गॅस बंद करायचा राहिला. चलो, इसी बात पे.